वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान बागीमारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर अंतर्गत आपण दर रविवारला व इतर वेळेस सुट्टीच्या दिवशी रामधून व सामुदायिक प्रार्थना घेत असतो आणि यात यांना वेगवेगळे प्रकल्प देत असतो. या विद्यार्थ्यांनी या विद्यार्थ्यांना एक प्रकल्प दिला होता, झाडाच्या पानावर तुमच्या कल्पनेने तुम्हाला काय काढायचं, चित्र काढायचं, काय करायचं आहे ते तुम्ही करा, कलाकारी करा, असं यांना दिलेलं होतं. तर या मुलांनी केलेलं नाव सांगायचं, वर्ग सांगायचं, काय केलं सांगायचं. रेडी.
माझे पूर्ण नाव विराट राजेंद्र ठाकरे, वर्ग तिसरा. आज मी फूल बनवलं आहे.
हां, पानाचा फूल बनवलेला आहे.
माझे पूर्ण नाव श्रीकांत दामोजी वेले, वर्ग सहावा. न तितली तितली बनवली आहे.
हां, फुलपाखरू तितली बनवलेली आहे.
माझे पूर्ण नाव सोहम प्रकाश बगमारे, वर्ग चौथा.
काय स्वास्तिक बनवलेलं आहे. हां
माझे पूर्ण नाव आदित्य राजेंद्र ठाकरे, वर्ग सातवा. मी फूल बनवले आहे.
हां, पुन्हा फूल बनवलेलं आहे.
माझे पूर्ण नाव कार्तिक अनिल गोयले, वर्ग सातवा. मी जास्वंद पानाचे फूल, जास्वंद पानाच्या हे पान काढलं.
बरं, पुन्हा काढलेलं आहे. चला.
माझे पूर्ण नाव हर्षल ज्ञानदेव, वर्ग आठवा. मी घोडा बनवला आहे.
हां, यांनी घोडा बनवलेला आहे, धावता घोडा केल काढलेला आहे यांनी, पानावरती धावता घोडा काढलेला आहे.
माझे पूर्ण नाव अनुज प्रकाश बगमारे, वर्ग आठवा. मी शंकरजीचे चित्र जय गुरुदेव नाव लिहिलं.
शंकरजीचे चित्र काढला ना, जय गुरुदेव, जय हां जय गुरुदेव या प्रकारे पानावरती त्याने रेखाटलेलं आहे.
माझे पूर्ण नाव सरस्वती गोले, वर्ग आठवा. मी ना फूल काढलं काढलं.
हां, याने डिझाईन फुल काढलेलं आहे.
माझे पूर्ण नाव पूनम विलास वाघधरे, वर्ग दहावा. मी माकड आणि पोपट काढले.
हां हा माकड काढलेला आहे आणि हा पोपट काढलेला आहे.
माझे पूर्ण नाव हिमांशू निकुम काळे, वर्ग अकरावा. मी भारताचा नकाशा काढलेला आहे.
हां, यांनी भारताचा नकाशा का काढलेला आहे. अशा प्रकारे या विद्यार्थ्यांनी आपल्या कल्पनेने जे काही करता येईल त्या ते करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. तर यामध्ये जर ह्या सगळ्या विद्यार्थ्यांचं अवलोकन जर केलं असता तर यामध्ये विशेषतः कलाकारीमध्ये जर आपण लक्ष घातलं तर एक धावता घोडा यांनी जो काढलेला आहे तो फार सुंदर असा काढलेला आहे. तर प्रथम क्रमांक या हर्षलचा आलेला आहे धावत्या घोड्यामध्ये. आणि त्यांनी शंकरजीचे चित्र पानावरती जे काढलेलं आहे तो बिलकुल लक्ष घातलं तर शंकरजीचे चित्रसुद्धा पानावरती दिसून पडत आहे. तर आणि जय गुरुदेवसुद्धा लिहिलेलं आहे. तसं पाहिलं तर दोघेही प्रथम क्रमांकामध्ये आहेत. आणि तसं पाहिलं तर भारताचा नकाशा याच्यामध्ये थोडासा नकाशा पाहिजे होता आणखी, तर दुसरा क्रमांक हिमांशू याचा आलेला आहे. आणि तिसरा क्रमांक देण्यासाठी आता जर विचार जर केला तर तिसरा क्रमांक देता येणार नाही, कारण की सर्व सारखे काढलेले आहे, मग नंतर बघू. तर अशा प्रकारे यांनी या मुलांनी हे आपल्या पानावरती कल्पनेने आपली चित्र काढले आहे. धन्यवाद. बबलू गाडवे, भागीमारी, तालुका पारसोनी, जिल्हा नागपूर. जय गुरुदेव, जय गुरुदेव. तर अशा प्रकारे या मुलांची कल्पनाशक्ती वाढत राहावी त्या दृष्टिकोनातून आम्ही असे प्रकल्प घेत असतो. जय गुरुदेव. धन्यवाद.